अजित पवार शिंदेंना ओव्हरटेक करतील का हो? कुणीही मुख्यमंत्री व्हा, कोणालाही गृह खाते द्या, आपल्याला मात्र उपमुख्यमंत्री करा आणि राज्याच्या तिजोरीच्या चाव्या म्हणजे अर्थ खातं द्या, बाकी होऊ द्या राडा. आतापर्यंत तुम्हाला समजलंच असेल हा नेता नेमका कोण? बरोबर, अजित पवार. महायुतीत सध्या सुरू असलेल्या अंतर्गत सत्ता संघर्षात सर्वाधिक कूल पर्सन म्हणून अजित पवार यांच्याकडे पाहिलं जात आहे. लांबून शेकोटीवर अंग शेकत निवांत गप्पा ठोकाव्यात अशा पद्धतीने अजित पवार सध्याच्या राजकीय संगीत खुर्चीची मजा घेत आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मुख्यमंत्री पदावरून एकनाथ शिंदे व देवेंद्र फडणवीस यांच्यात कलगीतुरा जो रंगलेला असो वा गृहमंत्री पदावरून भाजप व शिंदे सेनेतील भांडाभांडी असो, अजित पवार मुकाट्यानं सर्व गेम पाहताना दिसत आहेत. त्यामुळेच महायुतीत अजित पवार सर्वाधिक कूल पर्सन ठरतायत. महायुतीत अजित पवार सर्वात सेफ कसे ठरतायत त्याची माहिती या व्हिडिओतून घेऊयात. पुढे जाऊन दादा शिंदेंना वरचढ ठरतील का तेही समजून घेऊयात. दादा सर्वात जास्त सेफ असल्याचं पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दादांचाच आहे हे जवळपास आता सिद्ध झालंय. कायदेशीर लढाई कोर्टात सुरू असली तरी विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं जनतेच्या न्यायालयात अजित पवार यांना कौल मिळालाय. अजित पवार यांनी तब्बल एक्केचाळीस आमदार निवडून आणत आपलाच पक्ष खरा असल्याचं सिद्ध केलंय. दुसरीकडे सत्याऐंशी जागा लढवूनही शरद पवार यांना केवळ दहा आमदार निवडून आणता आलेत आणि त्यामुळे पाचशे चोपन्न करणारा पवारांचा फॉर्म्युला फेल ठरलाय. त्यामुळेच पक्षाच्या मालकी हक्काच्या दृष्टीने अजित पवार सेफ झाले. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे सत्ता तिथं अजित पवार हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. राष्ट्रवादी पक्ष सत्तेशिवाय राहू शकत नाही हा शरद पवारांवर होत असलेल्या आरोपांचा वारसा अजित पवार पुढे नेताना दिसतात. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणवीस, दोन हजार बावीस मधील आठ ते नऊ महिने गेले तर अजित पवार सातत्यानं सत्तेत राहिले. सर्वाधिक काळ उपमुख्यमंत्री राहण्याचं रेकॉर्डही अजित पवारांच्या नावे, अर्थ खातंही त्यांनी तितक्यांदाच सांभाळलंय. आता पुन्हा महायुती सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळात अजितदादांचं उपमुख्यमंत्रीपद झालेलं आहे, त्यांना निश्चित केलंय ते. त्यामुळेच कालच्या शपथविधीनंतर एकनाथ शिंदे आणि अजित पवार दोघंही उपमुख्यमंत्री झाल्यामुळे भानगड जरा गोंधळलेली दिसली का? येऊया तिसऱ्या महत्त्वाच्या बाबीकडे. पक्षाची ताकद तेवढी पद या समीकरणात अजितदादा एकदम चपलक बसतात. एक्केचाळीस आमदार निवडून आणणाऱ्या अजित पवारांनी महायुतीत आतापर्यंत कुठलीही अवास्तव मागणी केलेली नाहीये. आपण आहे तिथे ठीक आहे. एकीकडे एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्रीपदावर दावा ठोकून होते, ते मिळाले नाही तर किमान गृहमंत्रीपद तरी मिळावे यासाठी ते आग्रही होते. परंतु अजित पवारांनी या वादात न पडता अगदी सेफ गेम खेळला. याचमुळे ते महायुतीचे रिंग मास्टर असलेल्या केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या गुडबुकमध्ये सुद्धा परफेक्ट बसल्याची चर्चा. मुद्दा नंबर चार, अजित पवार सेफ असल्याचं चौथं कारण म्हणजे राज्याच्या राजकारणात त्यांचा दिल्लीत वाढत असलेलं वजन.
अजित पवार गेली दोन दिवस दिल्लीत तळ ठोकून असल्याच्या बातम्या येत होत्या. जोपर्यंत शरद पवार होते तोपर्यंत अजित पवारांना कधीही गृहमंत्री अमित शहा किंवा दिल्लीसोबत संबंध वाढवता आलेले नाही. आता अजितदादांचं राजकीय वजन ते वाढवताना दिसत आहेत. राज्याच्या राजकारणापासून दिल्लीतही आपला प्रभाव वाढवून पुन्हा एकदा राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता मिळवण्याचा अजित पवारांचा प्रयत्न आहे आणि यासाठी ते दिल्लीत एकंदरीत जे आहेत ते साटलोटं जुळवून घेत आहेत. निवडणुका देखील आता ते लढवणार असल्यानं त्यांनीच आता पुढच्या सगळ्या गोष्टी जाहीर केल्यात. अजित पवार सेफ असल्याचं पाचवं आणि शेवटचं कारण म्हणजे त्यांना मिळत असलेले कार्यकर्ते आणि नेत्यांची साथ. शरद पवार यांच्या पक्षानं लोकसभेत घवघवीत यश मिळवलं. दहा जागांपैकी आठ जागा राखण्यात त्यांना यश आलं होतं. त्यामुळे शरद पवारांची हवा पाहता अनेक राष्ट्रवादीचे नेते अजित पवार गटाकडून शरद पवार गटाकडे ट्रान्सफर झाल्याचंही पाहायला मिळालंय. परंतु विधानसभेत अजित पवारांना मोठं यश मिळालं. शिवाय महाविकास आघाडीचाही दारुण पराभव झाल्यानं पुन्हा एकदा ट्रेंड बदलला. अजित पवारांना सोडून गेलेले नेते आता पुन्हा एकदा त्यांच्याकडे वळतायत आणि त्यामुळे सत्तेसोबतच पक्ष बांधणीतही अजित पवार सेफ दिसतात. ही सर्व कारणं पाहिली तर एकनाथ शिंदे असोत किंवा देवेंद्र फडणवीस असो, महायुतीत अजित पवारांची चांदीच चांदी दिसते. बरं, भाजपकडे एकशे बत्तीस आमदारांचा आकडा आहे. फडणवीस मुख्यमंत्री होऊन बसलेत. आता उपमुख्यमंत्री पदाच्या स्टेजवरती शिंदे आणि अजित पवार आलेत. अजित पवारांच्या निमंत्रण म्हणजे शपथविधीसाठी ज्या ज्या लोकांना निमंत्रण देण्यात आलं होतं त्या निमंत्रण पत्रिकेत एकनाथ शिंदेंचं नाव नाही आणि एकनाथ शिंदेंच्या निमंत्रण पत्रिकेत अजित पवारांचं नाव नाही. दोघंही एकमेकांसोबत छत्तीसचा आकडा ठेवूनच आहे. एकनाथ शिंदेंना अजित पवारांना महायुतीत घेतलेलं जमलं नव्हतं आणि अजित पवार म्हटले मीच अगोदर आलो असतो तर एकनाथ शिंदे तुम्हाला महायुतीत घेतलं गेलं नसतं. त्यामुळे पुढे जाऊन अजित पवार एकनाथ शिंदेंना ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न शंभर टक्के करतील. या मताशी तुम्ही सहमत आहात का? कमेंट करा. जय महाराष्ट्र.